साल 2013, बोगोटा, कोलंबिया. पोटात आणि कमरेत असह्य वेदना होत असल्यामुळे 82 वर्षांची एक वृद्ध स्त्री हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. डॉक्टरांना आधी वाटलं की ट्यूमर असेल किंवा मग कॅन्सर असू शकतो, पण खरी गोष्ट उलगडायची बाकी होती. जेव्हा तिचं एक्सरे आणि स्कॅन केलं गेलं तेव्हा त्या स्कॅनमध्ये ट्यूमर किंवा कॅन्सर नसून एका सांगाड्यासारखा आकार आढळून आला होता आणि हा सांगाड्यासारखा आकार होता एक stone baby, ज्याला मेडिकल सायन्समध्ये लिथोपेडियन म्हणतात. लिथोपेडियन या अवस्थेमध्ये जेव्हा गर्भाशयाऐवजी भ्रूण पोटात वाढतो आणि मृत होतो तेव्हा त्याला शरीर बाहेर टाकू शकत नाही. संसर्ग टाळण्यासाठी शरीर हळूहळू त्या भ्रूणावर कॅल्शियमचा थर जमा करायला सुरुवात करतं आणि त्या भ्रूणाला पूर्णपणे झाकून टाकतं आणि हळूहळू ते भ्रूण कडक व्हायला सुरुवात होते. त्याला stone baby म्हणतात. विशेष म्हणजे रुग्णाला वर्षानुवर्ष या गोष्टीची खबरसुद्धा लागत नाही. आत्तापर्यंत जगभरात लिथोपेडियनच्या फक्त 300 केसेसची नोंद करण्यात आली आहे आणि या वृद्ध महिलेच्या पोटातही stone baby आढळून आला होता. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हा विज्ञानाचा एक चमत्कार आहे की निसर्गाच्या गूढ खेळांपैकी एक? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि vishay aaplach aaheला सबस्क्राईब करा.